नमस्कार. अपेक्षा आणि अपेक्षाभंग. आयुष्यात अपेक्षा ठेवाव्यात की नाही हा प्रश्न मनाला सतावतो. आपल्या जीवनात अपेक्षाच ठेवल्या नाही तर आपण जगू शकू का? म्हणजे अपेक्षाभंगाचं दुःख तरी आपल्या वाट्याला येणार नाही. पण हे शक्य नाही. पण हेही तितकंच खरं की अपेक्षा ठेवल्यानं माणूस आसक्त होतो आणि अपेक्षाभंगानं तो त्याच्या जीवनातील आनंद गमावतो. कधी कधी अपेक्षाभंग हे दीर्घकालीन दुःखाचं कारण म्हणतं. कधी कुणी आप्तांकडून मी तुझ्याकडून कसलीच अपेक्षा केली नाही असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मन विषण्ण होतं, ती उपेक्षा वाटायला लागते आणि हे सगळं पचवणं खूप अवघड जातं. अपेक्षा नसणं हा परका भाव आणि अपेक्षाभंग ही दुःखाची भावना. तशा या दोन्ही गोष्टी पचायला जड. अशा या अपेक्षांच्या चक्रव्यूहात आपण सर्व अडकलो आहोत. शोभना कसबेकर यांच्या जेव्हा अपेक्षा करणं थांबतं या लेखातून आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.